त्यांनी एक सविस्तर, एक इन शॉर्ट आपल्याला त्या पुस्तकाबद्दलची माहिती दिली. बाळासाहेब, तुम्हाला कौतुकी वाटेल, कारण का माझ्यासाठी ती स्वतःसाठी वैयक्तिक खूप गोष्ट मोठी आहे की माझी मुलगी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सची मास्टर्स ग्रॅज्युएट आहे. आणि जेव्हा रेवतीला, म्हणजे रेवतीला ऑफकोर्स सुळेंकडचे जीन्स जास्त आलेले आहेत, कारण का माझे सासरे, नवरा, ती सगळी जी अकॅडमिक लेगसी आहे ती सुळेंकडची. I am not claiming anything of it. कारण शाळेत गेल्यावर जेव्हा इंटरव्ह्यूची वेळ यायची तेव्हा मला कोणीच प्रश्न विचारायचे नाही, सगळे सदानंद सुळेंना प्रश्न विचारायचे, कारण का त्यांना वाटत असेल की आता राजकारणातल्या फॅमिलीत इंग्लिश येते का नाही देवालाच ठाऊक. आणि त्या नजरेने सगळे पालक माझ्याकडे बघायचे, ते प्रिन्सिपल माझ्याकडे बघायच्या, कारण सगळी चर्चा सदानंद सुळेंबरोबर व्हायची. आणि मुलीला चांगले मार्क मिळाले तर खरं दोन्ही मुलं सुळेंवर पडली, आणि जर कमी मार्क पडले की आईला वेळच नाही आहे, राजकारणात इतक्या व्यस्त असतात. त्याच्यामुळे माझी सगळी जी अकॅडमिक लेगसी आहे मी पटकन सरेंडर करते की ही लेगसी जी आहे ती सुळेंकडून आलेली आहे. पण खरंच समता कशातून येते तर ती शिक्षणातून येते. आणि माझं भाग्य की मला दरवर्षी मी स्वतःला एक वेगळं स्किल करायचा प्रयत्न करते. आणि मी सिक्रेटिव्हली कुठेतरी मनात एक जिथे जिथे बाबासाहेबांचे फुटस्टेप्स गेलेले त्या त्या कॉलेजमध्ये जाऊन फुल ना फुलाची पाकळी, त्या काळामध्ये जेव्हा कुठलंही इंटरनेट नव्हतं, कुठलंही दुसरी सुविधा नव्हती, त्या काळात इकॉनॉमिक्सचा एवढा एक वेगळा विषय घेऊन, मगाशी कोणीतरी म्हणलं की economics is a very complicated subject. It's not. Economics is a very interesting subject. You have to flirt with it, you have to romance with it. That's what economics is all about. आणि त्याच्यामुळे इकॉनॉमिक्सबद्दल आमच्या डायनिंग टेबलवर इकॉनॉमिक्सची चर्चा होते, कारण का वडील पण इकॉनॉमिक्स, माझे नाही रेवतीचे, आणि Revati London School of Economics, त्याच्यामुळे आमच्या घरात इकॉनॉमिक्स. त्याच्यामुळे मला बाळासाहेबांचं भाषण ऐकताना तेव्हा जेव्हा गांधीजींचा रेफरन्स आणला, congress चा आणला, तर माझ्या मनात एक विषय आला की maybe some of the policies, आणि त्यांनी केतकर साहेबांनाही सांगितलं की तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, तर मी बाळासाहेबांनी विनंती करीन, this was just my very very basic knowledge of economics. मी काय इकॉनॉमिक्स नाही, मी मायक्रोबायोलॉजिस्ट आहे, पण जे काय थोडंसं कानावर पडतं डायनिंग टेबलवर त्याच्यात एक मला नेहमी गोष्ट कळते राजकारण करताना, especially on a very serious policy note, की आपण पॉलिसी ही खूप खूप चांगल्या इंटेन्शननी करतो. We want that last person to be first, पण कधी कधी काय होतं, there are unintended consequences of policies as well. त्याच्यामुळे कदाचित आता congress चा DNA आल्या असल्यामुळे मला राहवलं नाही आहे बोलणं, पण की congress च्या ज्या पॉलिसीज आहेत त्या कदाचित वर व्हेरी वेल कदाचित नाही, they were well intended, but maybe there were some unintended consequences, which is a part of economics. So I am just putting a point of view. I could be completely right or completely wrong, पण it's just a thought which I would leave. म्हणजे मी बाळासाहेबांकडे हा एक थॉट करते आणि एक लाईटर नोटवर तुम्हाला ही गोष्ट सांगते की महाराष्ट्रात जेव्हा भोंग्यांचा विषय झाला ना, तेव्हा आवाज आवाज, आणि मला तर खूप कमी टॉलरन्स आहे खूप मोठ्या आवाजाचा, पण जेव्हा तो भोंगे भोंगे बंद करा, भोंगे बंद करा, it a good suggestion, पण भोंगे बंद जेव्हा केले तेव्हा अजेंडा कुणासाठी होता आणि झाले कुणाचे बंद? शेवटी शिर्डीचीच आरती बंद झाली. So that was the first unintended consequences. त्याच्यामुळे कुठलीही पॉलिसी करताना there is always this unintentional consequence. त्याच्यामुळे पॉवर्टी ड्रिव्हन किंवा अनेक वेळा आज सत्तेत असलेले लोक आम्हाला सांगतात की अरे, असे एक प्रधानमंत्री बोलले होते की 10 पैसे, जर 1 रुपया पाठवला तर 10 पैसे. These things are the things of the past. तो काळ एक होता, वेगळा काळ होता, डिजिटलायझेशन नव्हतं. त्याच्यामुळे मी बाळासाहेब म्हणले ती गोष्ट, बाळासाहेबांनी जी सुचवली आहे की अशा चर्चा ह्या प्रत्येक महत्त्वाच्या शहरात झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर मी बाळासाहेब तुमच्या परवानगीने विनंती करीन की ऑर्गनायझर्सला की life has changed, technology has changed our life. म्हणजे डिजिटल बँकिंगसारखं एक जी गोष्ट आली आहे, जी एक खूप मोठं म्हणजे बँकेचं लाईफस्टाईलच बदलून गेलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आज आपल्याला तंत्रज्ञानामुळे आपल्या आयुष्यात होणारे बदल आणि त्या काळातल्या आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते, म्हणजे बाबासाहेबांचं एक vision all the way percolate to today's India of technology, ह्या सगळा जो सगळा प्रवास आहे ना, ह्याचा कोणीतरी अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यात पॉवर्टी ड्रिव्हन प्रोग्रॅम्स, म्हणजे आज या देशामध्ये पॉवर्टीचे नंबर्स, अनएम्प्लॉयमेंटचे नंबर्स, स्किलिंगचे नंबर्स एवढे व्हेरीड येतात, त्याच्यामुळे खरा डेटा कुठला हेही आम्हाला कळत नाही कधी कधी. अनेक वेळा आता म्हणजे मी शेवटी राजकारणात असल्यामुळे घुमून फिरून भाषण तिथेच जातं, पण it's a fact की डेटा हा किती बाहेर आधीसारखा येतो, CAGचे रिपोर्ट्स आधी इतके खरंच बाहेर येतात का? आधी ज्या CAGवर ह्यांनी पूर्ण विश्वास ठेवला तर त्याच CAGचे रिपोर्ट्स आता इनकॉन्सिक्वेन्शियल आहे. इकॉनॉमीची काय पोझिशन आहे? मॉनिटायझेशन ऑफ, म्हणजे कालच बातमी आली होती की Finance Minister of India push करतायत अजेंडा की सगळे पोर्ट्स आणि शिपिंगच्या सगळ्या गोष्टी मॉनिटाईज लवकरात लवकर करा. म्हणजे मला नंतर एक पॉलिसी मेकर म्हणून चिंता वाटली की घाई कशाची आहे? 6 लाख कोटी रुपयाची गरज आहे का मग केंद्र सरकारला? मग the economy is so vibrant and buoyant, मग why do you need to monetize so much?
त्यामुळे म्हणून मला नेहमी वाटतं economics is a very very interesting subject. आणि त्या काळात अहेड, आता आम्ही तरी म्हणजे ही सगळी पुस्तकं वाचून इंटरनेट वगैरे करून माहिती घेते, पण त्या काळातमध्ये बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला जाऊन त्यांच्यानंतर प्रिन्स्टनमधलं त्यांचं सबस्टॅन्शियल कॉन्ट्रीब्युशन, म्हणजे मला नेहमी असं वाटतं की बाबासाहेब भारतात तर थोर आहेत, बट he is really, आपण त्यांना ट्रॅप करतो भारतात, he is actually a global superstar मला विचाराल तर, कारण त्या काळामध्ये आणि आपण त्यांना खूप नॅरो करून ठेवलं या देशात. म्हणजे हा माझा आरोप आहे आपण एक समाज म्हणून की आपण त्यांना खूप narrow, he was way ahead of his time. म्हणजे त्यांचं इंग्रजीवरचं प्रभुत्व, ते म्हणजे ज्या घरात इंग्रजी भाषा नव्हती, शिक्षण नव्हतं, त्या काळामध्ये परदेशात जाऊन एवढं ते आत्मसात करून स्वतःला एक ग्लोबल लीडर म्हणणं, हे जे बाबासाहेबांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, मला वाटत नाही भारतात दुसरा सुपुत्र असा कोणी आहे ज्यांनी एवढं काम इंटरनॅशनली देखील केलं. म्हणजे महात्मा गांधी हे महात्मा आहेतच, राहतीलच आपल्या सगळ्यांसाठी, पण हे दोन्ही सुपुत्र म्हणजे महात्मा गांधी आणि BR Ambedkar, माझी जी पिढी आहे त्याच्यावर सगळ्यात जास्त निर्णय प्रक्रियेमध्ये जर इम्पॅक्ट कोणी केला असेल तर that is Mahatma Gandhi and BR Ambedkar. आणि माझं भाग्य की आपला जन्म या देशात झाला ज्याच्यात एवढे थोर पुरुष जन्माला आले, आणि ती लेगसी फुल ना फुलाची पाकळी आपण पुढे न्यायचा प्रयत्न करतो. आणि सगळी टीम जी उत्सुकतेने हे काम करते, मी एवढाच तुम्हाला शब्द देईन की यशवंतराव चव्हाण सेंटर माध्यमातून महाराष्ट्रात आम्ही कुठेही या कार्यक्रमासाठी जर तुम्हाला सहकार्य करून नवीन पिढीला नवीन पद्धतीने त्यांच्या तंत्रज्ञानाच्या पद्धतीने, कारण का आजकाल अटेन्शन स्पॅन थोडासा कमी झाला आहे दुर्दैवाने, त्याच्यामुळे मोठी पुस्तकं मुलं आजकाल वाचत नाहीत, तर त्याच्या काही टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण काही पॉडकास्ट करू शकतो काय, अशा काही छोटे बदल आपण ह्या पुस्तकाच्या आणि त्यांच्या सगळ्या इकॉनॉमिक पॉलिसीजचे जर करू शकलं तर मला वाटतं पुढच्या पिढीला आपल्या सगळ्यांच्या हीच आपण एक चांगली भेट आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकतो. आज आपण सगळे आवर्जून इथे आले, बाळासाहेब आपण इथे आलात, कुमारजी तर नेहमीच येतात इथे, तर आपण सगळ्यांनी मिळून एक अकॅडमिक रोल करून बाबासाहेब आंबेडकरांची ही जी ओळख या पुस्तकाच्या माध्यमातून आज तुम्ही सगळे करण्याचा प्रयत्न करताय त्याबद्दल मी तुमच्या सगळे मनपूर्वक आभार करते. तुमच्या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.